झाली, मीटिंगचे मिनिट सुद्धा अजून तयार होत आहेत. मीटिंग झाली एवढंच त्या ठिकाणी कळालंय आणि मला वाटतं अशा अनेक मीटिंग त्या ठिकाणी झाल्यात, परंतु त्याचा कुठलाही निर्णय आतापर्यंत मिळालेला नाही.
आमसभेमध्ये तुम्ही म्हणला होता प्राथमिक आरोग्य केंद्रांना सील करा, तर जाणून बुजून कर्मचारी दिले जात नाहीयेत का तांत्रिक अडचणच आहे कर्मचाऱ्यांची किंवा सरकार याच्यामध्ये हलगर्जी?
नाही, आज जर तुम्ही बघितलं महाराष्ट्र शासनाच्या विविध खात्यांमध्ये 30 लाख कर्मचारी आहेत ना, हा शॉर्टफॉल आहे. त्यामुळे मी त्या दिवशी जे सूचना केली आणि आमसभेमध्ये जो ठराव झालाय तो ठराव अतिशय स्पष्ट आहे की ज्या आरोग्य केंद्र आहेत, PSC आहेत किंवा आरोग्य केंद्र आहेत, त्या आरोग्य केंद्रांमध्ये जर आम्हाला 50 कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे आणि पुरंदर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी 20 कर्मचारी अवेलेबल आहेत, तर 20च PSC चालू ठेवा, बाकीच्या PSC बंद ठेवा. आज तुम्ही काय करताय की एक PSC चालू ठेवताय का सासवडला, दुसरी PSC चालू ठेवताय त्या ठिकाणी माळशिरसला, एक PSC चालू ठेवताय बेलसरला. तिन्ही ठिकाणी एक व्यवस्थित काम चालू नाही, परिपूर्ण नाही, कुठे नर्स नाही तर कुठे डॉक्टर नाही, कुठे औषध नाही तर कुठे काय नाही. ज्या परिपूर्ण आहेत त्या चालू ठेवा, बाकीच्यांच्यासाठी आम्ही वेगवेगळ्या संस्थांच्याकडे मागणी करू, अनेक हॉस्पिटलकडे जाऊ, CSR मधनं कुठनं तरी मागणी करू. सरकारला जर भीक लागली, सरकारला जर पैसे नाही आहेत तर इतरांची मागणी करून तिथे नवीन हॉस्पिटल दवाखाना सुरू करू ना. सरकारला जर आरोग्याच्या सेवा द्यायच्या ना, केवळ फार्स करायचा. बिल्डिंग म्हणजे आरोग्याची सुविधा नाहीये ना, इमारत उभारणं किंवा ते युनिट सुरू करणं म्हणजे आरोग्याची सुविधा नाहीये. आणि त्यामुळे आम्ही सांगितलं की जिथे लोक नाहीयेत, जिथे डॉक्टर, आणि हे बघा कुठलाही दवाखाना परिपूर्ण कधी होतो ज्यावेळेस तिथे डॉक्टर, नर्स आणि सर्व प्रकारची औषधं उपलब्ध आहेत, सर्व प्रकारची त्या ठिकाणी इक्विपमेंट उपलब्ध आहेत. ती जर नसतील तर तो दवाखान्याला कुलूप लावा आणि जिथे आहेत तिथे सगळे कर्मचारी एकत्रित करा आणि तिथून सेवा द्या. एवढंच माझं आम्ही त्या ठिकाणी ठराव केलेला आहे.
जिका आणि
राष्ट्रवादीचे काही नेते गुंजवणीचा प्रकल्प पाहणी करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पाठवलं होतं. एकंदरीत विजय शिवतारे यांनी काल मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत जी मीटिंग घेतली, एकंदरीत श्रेयवादावरून त्यांचं सध्या ही परिस्थिती निर्माण झाली असं
सध्या काय झालं की पावसाचे दिवस आहेत आणि अनेक मंडळी वर्षा पर्यटनासाठी मावळ, वेल्हा, भोर ह्या परिसरामध्ये आपण पुणे जिल्ह्यातली सगळीच मंडळी जातो. आपल्या सगळ्यांचं आकर्षण हे धरणाकडची गावं, बरोबर ना, मावळ, मुळशी, वेल्हा, भोर ह्या सगळ्याचं असतं. त्यामुळे वर्षा पर्यटनावरती मी काही बोलणं हे मला वाटतंय मी योग्य नाहीये.
सर, बैठक म्हणताय तुम्ही, माझी
सुरुवात सुरुवात त्यानंतर
काय मला नाही लक्षात आलं.
प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दिवसा टाळे डॉक्टर
झाल्यानंतरच मीटिंग राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी ज्यावेळेस आढावा घेतला प्रकल्पाचा उपमुख्यमंत्री अजितदादांनी पाठवले, त्यानंतरच ही मीटिंग झाली.
हो.
आणि त्या मिटिंगला विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित नव्हते.
काय झालंय की पुरंदरच्या जनतेला खरं म्हणजे गेली अनेक वर्ष गुंजवणीचं गाजर दाखवलं जातंय. गुंजवणीची योजना त्यांनी मंजूर केली. मलाही म्हटले की मी 1200 कोटी घरचे देणार होतो, परंतु दिले नाही. खरं म्हणजे सरकार नको तिथे ना पैसे घालायला खूप मोकळं आहे. जिथे आवश्यकता नाहीये तिथं प्रचंड प्रमाणामध्ये सरकारने पैसे त्या ठिकाणी घालवायचं काम केलंय. आज जायकासारखे प्रकल्प जर बघितलेत, नदी सुधारणा आणि नदीच्या सौंदर्यासाठी आपण पैसे खर्च करतो आणि का नाही मग पाण्यासाठी खर्च करत ना? आम्ही पाण्यासाठीच मागतोय. गुंजवणीचा प्रकल्प ला 1200 कोटी रुपयाची त्या ठिकाणी टेंडर L&T कंपनीला दिलंय, पाईपचे पैसे त्यांना दिलेत सगळे. आणि मग बंद पाईपलाईनचं फक्त आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की पुरंदर तालुक्यामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे पाणी येऊ शकत नाही, तुम्ही पूर्वेकडूनच पाणी आणा, त्याच हेडवरनं आणा. 3 ठिकाणी पंपिंग होऊ शकत नाही, शिवरीला परिंच्याला होऊ शकत नाही, शिवरीला होऊ शकत नाही, सासवडला होऊ शकत नाही, त्याऐवजी सोमर्डीतून आणा. दुसरं म्हणजे 1993च्या कालव्याच्या सर्वेप्रमाणे परिंचे, हरणी, वाल्ला, त्याचप्रमाणे म्हणजे वाल्ला वागदरवाडी मार्गे त्या ठिकाणी आपण रागच्या तलावापर्यंत ते पाणी न्या, ह्याच मागण्या आम्ही केल्यात. आम्ही का आजही कुठल्याही गुंजवणीच्या प्रकल्पाला विरोध नाही केलेला आहे. दुर्दैव हे आहे की आजची गुंजवणीची लाईन जी आहे ती ह्याच्यातनं जाते, बागायत भागातनं. आम्ही म्हणतोय फक्त जिथं पाण्याची आवश्यकता आहे, जे तहानलेले आहेत त्यांना पाणी द्यावं, ज्यांचं पोट भरले. जसं मुंबईला, नवी मुंबईला आणि ठाण्याला तुम्ही 500 स्क्वेअर फूटच्या घराला करमाफी देताय आणि शास्ती कर माफ करताय, आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या नगरपालिका आणि महानगरपालिका काय टाळ्या वाजवत बसणार आहेत का आम्ही अतिश्रीमंत आहोत म्हणून आम्हाला देणार नाहीये? तर हेच माझं मत आहे की जिथे पाण्याची आवश्यकता आहे तिथं योजना करा, कॉन्ट्रॅक्टरसाठी योजना करू नका. आणि म्हणूनसाठी आमचा विरोध नाहीये, योजना योग्य ठिकाणी करण्यासाठी विरोध आहे. आणि त्याच्यासाठी सातत्याने मी असेल, सुप्रियाताई असेल, आम्ही फॉलोअप घेतोय. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सुद्धा आम्हाला शब्द दिलाय की आम्ही लवकरच मुख्यमंत्र्यांची शरदचंद्रजी पवार साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये साहेब त्या ठिकाणी आमची सगळ्यांची मीटिंग लावणार आहेत.
आज
माजी जलसंपदा राज्यमंत्री
बैठक घेणार आहेत दुर्गाडे सरांच्या सोबत, त्याचं आमंत्रण तुम्हाला काय अधिकृत आलंय का, जाणार किंवा न जाणार?
नाही, मला याची काहीच कल्पना नाहीये.
सर, या सगळ्या विमानतळासारखा विमानतळ पुरंदरला होणार अशी चर्चा होती. या सगळ्या विमानतळाचा प्रश्न सुद्धा मागं पडतो, विमानतळाचा मुद्दा याबाबत काय?
खरं सांगायचं म्हणजे राज्यकर्त्यांना विमानतळ करायचं की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आम्ही विमानतळाच्या बाबतीमध्ये पर्याय आणि विमानतळाला विरोध आमचा कधीच नाहीये, फक्त विमानतळाला आम्ही पर्यायी जागा त्या ठिकाणी दाखवलेली आहे, जिथे कुठलंही गाव विस्थापित होत नाही. पुरंदर तालुक्यातल्या एकाही व्यक्तीला, एकाही शेतकऱ्याला, एकाही गावाला पुरंदर तालुक्यातून विस्थापित होणार नाही. कारण अनेक पुनर्वसनाचे प्रकरणं तुम्ही आम्ही सगळेजण डोळ्याने बघतोय की जी आजही 20 वर्षामध्ये त्या ठिकाणी परिपूर्ण झालेली नाही आहेत. असं जागा दिली आहे, त्याला सगळ्या प्रकारच्या परवानग्या मिळाल्या, केवळ फार्स केला गेला. आणि आज तुम्ही बघितलं असेल टर्मिनल, नवीन टर्मिनल पुणेच्या तिथं त्या ठिकाणी झालेलं आहे आणि आजही आम्ही फॉलोअप त्या ठिकाणी घेतो आहोत. पुरंदरचं विमानतळ हे निश्चितपणे पुणे डिव्हिजनसाठी, पुणे विभागासाठी हे पुरंदरचं विमानतळ आणि पुरंदरचंच पठार हे अतिशय आयडियल आहे. हे मी म्हणत नाही, एअर मार्शल भूषण गोखले साहेब, त्याचप्रमाणे कॅप्टन जोशी आणि राफेल जे तुम्हाला माहिती आहे कंपनी विमानाची, कारण सगळ्यांनाच माहिती आहे राफेल काय आहे ते, तर त्याचे कन्सल्टंट सारंगजी लोखंडे साहेब हे सांगतायत की पुरंदरचं पठार आणि त्यांनी सुचवलेलं, मी नाही, त्यांनी सुचवलेलं लोकेशन हेच भविष्यातल्या 150 वर्षाचं पुणे विभागाचं चांगल्या प्रकारचं आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट विथ कार्गो हब हे आहे आणि तिथेच सरकारला करावं लागणार आहे.
लोकेशन कोणतं?
पुरंदर तालुक्यातलं.
कुठलं पण लोकेशन, गाव?
ते मी कसं हा टेक्निकल प्रश्न असल्यामुळे मी सांगू शकत नाही.
सर, माजी जलसंपदा राज्यमंत्री यांच्या प्रमुख मागणीतून परवाची बैठक झाली असं तुम्ही म्हणताय, त्याच्यामध्ये प्रोग्राममध्ये उल्लेख आहे आणि त्या बैठकीच्या एक दिवस अगोदरच राष्ट्रवादीचे काही पदाधिकारी हे गुंजवणी धरणाकडे गेले होते भेट द्यायला. एकंदरीत CM आणि DCM यांच्यामधलं जे कोल्ड वॉर आहे, आता हे काय लपलेलं नाही आहे, संपूर्ण राज्यभरामध्ये चर्चा आहे. एक प्रकारे अजितदादांनी राष्ट्रवादीकडे श्रेय यावं गुंजवणीचं आणि गुंजवणी या मुद्द्यावरती माजी जलसंपदा राज्यमंत्री हे 10 वर्ष सत्तेत होते, लोकप्रतिनिधी होते, नेमका तोच मुद्दा हायजॅक होतोय का यातून व्यथित होऊन आणि त्यातच लगेच आमसभा, एकंदरीत या माध्यमातून मग हे कुठंतरी श्रेयवाद आणि तुमची आमसभा या माध्यमातून त्या मिटिंगची घाई गडबड केली गेली असं वाटतंय का तुम्हाला?
काय सध्या आहे ना, अनेकांना आहे ना लोकप्रतिनिधी व्हायची घाई झाली आहे आणि अनेकांना आहे ना त्या ठिकाणी आहे ना काम सोडून आहे ना आज लोकांना काय हवंय, मला या ठिकाणी जाहीरपणे आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगायचंय, 2019 पूर्वी या तालुक्यामध्ये पुरंदरच्या पठारावरती केवळ 50,000 टन ऊस त्या ठिकाणी जात होतं. प्रामुख्याने जवळ अर्जुन असेल, नाजऱ्याचा परिसर असेल, ह्या भागातून प्रामुख्याने तो ऊस जायचा. आज पुरंदर उपसाच्या भागामधून आणि जानाई शिरसाईच्या काही भागामधून त्या ठिकाणी 2021-22ला जवळपास 3.5 लाख टन ऊस, 2022-23ला जवळपास 4.5 लाख टन ऊस आणि 2023-24ला 7,25,000 टन ऊस, 2022-23ला 5.5 लाख टन मी दुरुस्ती करतो आणि 7,25,000 टन ऊस हा त्या ठिकाणावरनं कल्टिवेट झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त यावर्षी पुरंदर तालुक्यामध्ये दुष्काळ असताना सुद्धा पुरंदर उपसाच्या कार्यक्षेत्रामध्ये 7,000 एकर ऊस नव्याने लागवड झाली. अनेक ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी वाघापूर असेल, भोसलेवाडी असेल, पोंडा असेल, अशी अनेक गावं मी नावं घेऊ शकतो. मावडीचे काही शेतकरी असतील, अनेक गावांमध्ये त्या ठिकाणी फुलाची शेती, वेगवेगळ्या प्रकारची शेती त्या ठिकाणी होतीये. सिंगापूर सारख्या ठिकाणी अनेक चांगल्या नर्सरी की जिथं आज पुरंदरच्या नर्सरीमध्ये ऍपल पण मिळतोय. आजच्या तात्या कोरडेंच्या आप्पा कोरडेंच्या नर्सरीमध्ये त्या ठिकाणी ऍपल सुद्धा मिळतोय, काळा ऍपल सुद्धा आलाय. तुम्ही सगळ्या पत्रकारांनी बघितलं पाहिजे. अशा प्रकारे पुरंदरचं दुष्काळी पठार बदलतंय. केवळ 2004ला आलेली योजना, त्याचं 2019ला केलेलं तुटली फुटलेली योजना सुद्धा नियोजन केलं. आणि म्हणून आहे ना, काही नाही केलं आम्ही वेगळं, आम्ही फक्त सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पर्यंत तळमळीने प्रामाणिकपणे पाणी प्रॉपरली नियोजन करायचा प्रयत्न केला, ज्याच्यामुळे एवढी शेती फुलली आहे. आता बजेटमधून आणि मागच्या वर्षीच्या निधीमधून त्या ठिकाणी पुरंदर उपसा आणि जानाई शिरसाईला निधी आलेला आहे. आम्हाला खात्री आहे यावर्षी हा निधीचं युटिलायझेशन प्रॉपरली झाल्यानंतर पुढचे 5 वर्षामध्ये पुरंदरचं पठार हे पूर्णपणे जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसाचा भाग पूर्णपणे बदललेला दिसेल. तीच मागणी आमची आहे की करा नदीची जी उजवी बाजू आहे, सोमर्डीपासून ते खाली कोळविहिरे आणि मावडीपर्यंत, नावळीपर्यंत ह्या सगळा भाग गुंजवणीच्या माध्यमातून पूर्णपणे बदलणार आहे. खालच्या भागामध्ये ऑलरेडी आमच्याकडे बागायत आहे, वीरपासून म्हणजे तोंडल वीरपासून त्या ठिकाणी जेऊर मांडकी पिंपऱ्यापर्यंत, परंतु गुंजवणीच्या पाण्यामुळे आणि तो डोंगराच्या कडेला म्हणजे पुरंदरच्या खालच्या भागातल्या दक्षिणेच्या बाजू उत्तरेच्या बाजूला आल्यामुळे डोंगराच्या बाजूला 1993च्या कालव्याप्रमाणे तोही भाग 100% बागायत होऊन जाणार आहे. आणि ही माहिती मला काय म्हणायचं की काही मंडळी आज सगळा फारस करतात, थोडासा अभ्यास करा, मला श्रेय देऊ नका, पण चांगल्या गोष्टींच्यासाठी तुम्ही पाठीशी तरी या. आता हा ऊस काय मी लावला नाही, सगळा लोकांनीच लावला नाही, पण काय केलं, पाण्याचं नियोजन केलं ना, जे 2004 पासून 2019 पर्यंत झालं नाही ते 2019 पासून 2024 पर्यंत काय झालं? आणि ह्याचं उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आज आम्ही मागणी करतोय.
परवा आम्ही एक कमिटीने सुप्रियाताईंना भेटून त्या ठिकाणी मागणी केली की आम्हाला पुरंदरला आता स्वतःचा कारखाना पाहिजे, साखर कारखाना. आम्हाला स्वतःला आता वेगवेगळ्या ठिकाणी, तुम्ही ऐकलं असेल समन्वयच्या मीटिंगमध्ये कृषी खात्याला आम्ही आदेश दिलेत, आमच्या प्रत्येक मंडलमध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या सीताफळ असेल, चिक्कू असेल, अंजीर असेल, फुलं असतील, ह्या वेगवेगळ्या गोष्टींवरती पॅकेजिंगचे ह्याचे युनिट्स उभे राहावे. हे का करतोय? कारण पुरंदर बदलत चाललंय, जिथे जिथे शक्य तिथं बदलत चाललंय. गुंजवणीचंही पाण्याचं नियोजन निश्चितपणे आम्ही चांगलं करू. आम्ही कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला आणि कुणालाही त्याच्यावरती ओव्हरलोड होऊन देणार नाही. आम्हाला चांगलं काम करायचंय, चांगल्या प्रकारचं काम करून तळमळीने काम करायचं. आणि म्हणून साठी आम्ही त्या ठिकाणी मी म्हणतोय की मला ना गुंजवणीमध्ये राजकारण करायचंय ना पाण्यामध्ये राजकारण करायचंय, मला लोकांच्यासाठी काम करायचंय.
आमदार साहेब, परत मूळ मुद्दा येतो की तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या